आम्ही पहिल्यांदा अद्वैत थिएटर्स निर्मित Vishamrut हे आमचं नाटक घेऊन पुण्यात येतोय, पिंपरी चिंचवडला येतोय.
सरतील जेव्हा लव्ही डबी सुखाचे, बोर वाटील हे मोमेंट फुकाचे. हे सरतील जेव्हा लव्ही डबी सुखाचे, बोर वाटील हे मोमेंट फुकाचे. हो लागतील राडे अगदी टोकाचे, शादीचे लड्डू वाटील वडे भोकाचे. लागतेच नजर हो कशा ना कशाची, अन लागतेच अमृताला जोड विषाची. अन लागतेच अमृताला जोड विषाची.
मलाच नाही तर इथं जेवढे लोक आलेले होते त्या सगळ्यांना हे नाटक आवडलं आणि माझ्याकडनं तर ह्या नाटकाला फाय स्टार रेटिंग, दहा स्टार जेवढे होता येईल तेवढे मी देणार. Thank you.
सुंदर होतं आणि कॉन्सेप्ट पण खूप छान.
रिलेशनशिप तोडण्यापेक्षा तुम्ही पुन्हा एकत्र राहू शकता चांगल्या पद्धतीने. हे नाटकातून चांगला संदेश आहे, त्यामुळे नाटक आवर्जून पाहावं. धन्यवाद.
आवडलं नाटक, दोघांची ऍक्टिंगही खूप छान होती.
पाहावं, वारंवार पाहावं.